नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माधवराव पाटील शेळगावकर यांना मराठा भूषण पुरस्कार तर शुभांगी देवसरकर यांना डॉक्टर रुक्माबाई सावे पुरस्काराने सन्मानित. मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती महोत्सवानिमित्त सामाजिक क्षेत्रातील काम करणाऱ्या मराठा सेवकांना पुरस्कार देण्यात आले असून हे पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते मराठा भूषण पुरस्कार हे स्वच्छता दूत माधवराव पाटील शेळगावकर यांना तर शुभांगी देवसरकर यांना डॉक्टर रुक्माबाई सावे पुरस्कार देण्यात आलाय. यावेळी लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नांदेड जिल्हा हा चळवळीचा जिल्हा वेळोवेळी म्हणून ओळखला जातो. त्याच पद्धतीनं आज तमाम नांदेड शहरामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अत्यंत हर्षोल्लासामध्ये वैचारिक मेजवानीसह या ठिकाणी साजरा केला जात आहे. त्याच पद्धतीनं मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेड व 33 कक्षाच्या वतीनं या नवामोंढा या ठिकाणी आता या ठिकाणी वैचारिक मेजवानी म्हणून ज्ञानेश महाराज सर यांचं या ठिकाणी व्याख्यान या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर मराठा सेवा संघाच्या वतीने विविध गुणवंतांचा, वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या गुणवंतांचा असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी आम्ही पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केलेला आहे. अशा पद्धतीनं विविध कार्यक्रम मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं होत असतात.